श्रीराम जय राम जय जय राम आठ मार्च प्रपंचाच्या अपूर्ण गोष्टीत केव्हाही समाधान मिळणार नाही सर्व अनुभवात आत्मप्रचिती ही खरी दुसऱ्याने पुष्कळ अनुभव सांगितले परंतु स्वतःला येईल तो अनुभव हाच खरा महत्वाचा आत्मप्रचितीने जागरूकता येईल भाव वाढेल साधनाला जोर येईल आणि भगवत प्राप्ती लवकर होईल संतांनी पुष्कळ गोष्टी आजवर आपल्याला सांगितल्या परंतु त्यांना देव जसा हवासा वाटला तसा आपल्याला वाटतो का प्रपंच करीत असताना भगवंताची आपल्याला आवश्यकता वाटते का आपण असा विचार करावा की आपण लहानाचे मोठे झालो विद्या संपादन केली नोकरी मिळाली लग्न झाले मुले बाळे झाली घरदार केले परंतु आपल्याला अजून काहीतरी हवेसे वाटते आहे हे आपले हवे पण केव्हा संपणार आपण नोकरी करतो कोणी वकिली डॉक्टर की नोकरी करणारा मालकाला आपल्याशिवाय दुसरा कोणी नोकर मिळणार नाही म्हणून काही नोकरी करीत नाही किंवा आशिलाला कोणी दुसरा वकील मिळणार नाही म्हणून वकील वकिली करीत नाही म्हणजेच नोकरीवाला काय डॉक्टर काय वकील काय कोणीही आपापले आप कर्म केवळ त्या कर्मासाठीच करीत नाही तर त्यातून आपल्याला सुख मिळेल ह्या ईर्षेने तो ते करीत असतो परंतु आपण पाहतोच की सर्व काही केले आयुष्यही संपले तरी काहीतरी करण्याचे राहूनच जाते त्याला पूर्णता येत नाही एखादी गोष्ट आपल्याला मिळाली की आता यापुढे पुढे काही करायचे उरले नाही असे काही वाटत नाही आता काही एक नको आहे जेवढे आहे त्यात समाधान आहे असे कधी वाटते का पुढे कसे होईल हे सर्व टिकेल का यात आणखी भर कशी पडेल याची विवंचना कायमच एखाद्या जे लग्न ठरले ते झाले की आता प्रपंचाची काळजी मिटली असे वाटते का लग्न झाल्यावर समजा पाच वर्षे मूल झाले नाही तरी हा काळजी करतोच आणि समजा मुलेच मुले झाली मुले तरीही याची काळजी आहेच तेव्हा या ज्या गोष्टी अपूर्ण आहेत त्यातून समाधान लाभेल हे कसे शक्य आहे या गोष्टी एकातून एक निर्माण होणारे आहेत ज्या ज्या म्हणून सुखा ज्या गोष्टी मानल्या त्या सर्व जरी एकत्र केल्या तरी त्यातून समाधान निर्माण होणार नाही ज्या गोष्टी अपूर्णच आहेत त्यातून पूर्ण स्वरूप असलेले समाधान कसे लाभेल समजा एका दोनशे वेळे आहे जर कोणी म्हणाले की आता आणखी शंभर वेडे आले की एक शहाणा त्यातून निर्माण होईल तर हे कधी शक्य आहे का आजचे बोधवचन मनुष्याला किती असले म्हणजे पुरे होईल हे ठरलेले नाही आहे त्या परिस्थितीमध्ये आपण समाधान मानले की जे आहे ते पुरेल राम जाए राम जय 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 जयाचा जन्म नामार्थ झाला जयाने सदा वास नामात केला जयाच्या मुखी सर्वदा नाम नमस्कार द्या ब्रह्मचैतन्यमूर्ति जय जय समर्थ।